रुपये जमा केलेले आहेत. एका गावात मला पक्की खबर आहे, मी सगळे पुराव्यानिशी सिद्ध करून देईन. एक म्हणजे ज्यांनी पैसे दिले त्यांचे पगार टाकले आणि त्यांच्याकडनं एका गावामधून 1000 रुपयाप्रमाणे 1 लाख रुपये जमा केले साहेब. आता ही माझी म्हातारी आई काय दिलो तिच्याकडे. आता साहेब महादेवपुऱ्यामध्ये एक म्हातारी राहते, तिला जेवणाला नाही, 9 महिन्यापासून पगार नाही. मी तिला पीठ पण दिलं आणि धान्य पण दिलं. आई म्हटलं जेवण, कारण थकलं तुमच्या चक्रा मारून मारून. आम्हाला दाद देत नाही तुम्ही, यांना काय दाद देणार आहे बाबा? तुमचं डिपार्टमेंट साहेब, तुम्ही तहसीलदार म्हणून तुमचा वचक असला पाहिजे. यांना रेशन कार्ड बनवणारे सगळे. आणि साहेब रेड बोर्ड लावा, रेड बोर्ड लावा, तुमचा खर्च काय तो देऊ, सांगा तुमच्या क्लर्कांना, सगळ्या कर्मचाऱ्यांना. पण माझ्या माता भगिनींना तीन तीन आता हयातीचा दाखला तीन तीनदा देता साहेब, तीन तीनदा. दादांनी चारदा दिले, दादांनी चारदा दिले. हयातीचा दाखला झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
ज्येष्ठांचे पगार ज्येष्ठांचे पगार या Maharashtra शासनाचा, या Maharashtra शासनाचा.
धिक्कार असो. तहसीलदारांना बोलू द्या.
अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आले का साहेब?
साहेबांना बोलवा. पुढे त्या, पुढे राहू द्या.
साहेब आता बोली का? पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा, सरकारचा.
बसू द्या, बसू या, या, बसू द्या, बसा, बसा, खाली. बसा, बसा. अरे पगार आमच्या हक्काचा, या Maharashtra सरकारचं करायचं काय? या Maharashtra शासनाचं करायचं काय? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब. लाल लाल पांगोटी गुलाबी सेला, मेल त्याच्या मोतीला चला. लाल लाल पांगोटी गुलाबी सेला, Maharashtra सरकार मेल त्याच्या मौतीला चला. अरे लाल लाल पांगोटी गुलाबी सेला, अरे लाल लाल पांगोटी गुलाबी सेला, अरे लाल लाल पांगोटी गुलाबी सेला, अरे लाल लाल पांगोटी गुलाबी सेला. या शिंदखेडा तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी, नंतर वृद्ध महिला आणि पुरुषांसाठी ज्या योजना आहेत, पगारी योजना, त्या योजना गेल्या एक वर्षापासून या खात्याने बंद करून ठेवलेल्या आहेत. आणि ज्याने पैसे दिले 500 1000 रुपये त्याचा पगार टाकला जातोय आणि ज्याने पैसे दिले नाही त्यांना परत फिरवताय. हयातीचा दाखला 3-3 4-4 दा देऊन सुद्धा आधार कार्ड अपडेट करण्यासाठी 3-3 4-4 दाव करायला लावताय. हैराण करून सोडलेलं आहे या बिचाऱ्या विधवा महिलांना, वयस्कर ज्या माझ्या आया बहिणी आहेत यांना पूर्ण हैराण करून सोडलेलं होतं आणि यांची तक्रार आमच्यापर्यंत यायची, म्हणून आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये आज मोर्चा आणला आणि आमच्या त्याच्यामध्ये तात्काळ तहसीलदार साहेबांकडे विनंती आहे की त्यांनी जर यांचे जे जे प्रश्न आहेत पगाराचे तात्काळ या महिना अखेरपर्यंत जर नाही टाकले तर याच्यापेक्षा आगळं वेगळं आंदोलन या तहसील कार्यालयामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करणार. असं कसं देत नाही?